अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळी, आज आहे 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार. आज आहे आपल्या दिवाळीतला पहिला सण म्हणजेच वसुबारस. आजपासून आपल्या दिवाळीच्या सणांना सुरुवात झालेली आहे. त्यामुळे दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या माझ्या परिवाराकडून सर्व स्वामी भक्तांना, सेवेकरांना खूप खूप म्हणून शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी खूप सारी सुख, समृद्धी, आयु, आरोग्य आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन येऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते की आता उद्या आहे, आज वसुबारस आहे आणि उद्या आहे धनत्रयोदशी, त्याला आपण धनतेरस देखील म्हणतो. उद्या आहे 18 ऑक्टोबर 2025 शनिवार. उद्या धनत्रयोदशी हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. पण आपणास माहिती आहे का, धनत्रयोदशीच्या या शुभ दिवशी 13 दिवे लावण्याची प्रथा आहे. हे 13 दिवे जरी आपण लावले धनत्रयोदशीच्या दिवशी तरी सुद्धा आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी अखंड लक्ष्मीचा प्रवेश होतो. घरातली दरिद्रता जी आहे, अलक्ष्मीचा नाश होतो असं आपलं शास्त्र सांगतं. अशी मान्यता आहे की या दिवशी 13 दिवे लावलेच पाहिजे. पण आपणास माहिती आहे का की 13 दिवे जे आहेत ते धनत्रयोदशी दिवशी कुठे लावायचे आहेत, म्हणजेच आपण ते कुठे आणि का लावावेत, त्याच्या मागचं अर्थ काय आहे, 13 दिव्यांचं प्रत्येक दिव्यामागचं काय शास्त्र आहे, काय त्याची फलप्राप्ती तुम्हाला मिळू शकते, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे 13 दिवे लावत असताना आपला कुठला प्रभावी मंत्र बोलायचा आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये, कुटुंबामध्ये 13 पटीने धनवृद्धी होऊ शकते, वैभव वाढू शकतं आणि सुख समृद्धी, उत्तम आरोग्य तुम्हाला लाभू शकतं. याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तेवढं सुरुवात करूया. तर मंडळींनो, धनत्रयोदशी आपणास माहिती असेल की या दिवशी समुद्र मंथनातून आपल्याला धन्वंतरी देवता ही प्रकट झाली होती आणि सोबतच माता लक्ष्मीचं या दिवशी आपण जर कुबेर देवता आणि श्रीहरी विष्णूंसोबत जर आपण तिचं पूजन केलं, घरातलं धनधान्य असेल, सोबत सगळ्या जे काही लक्ष्मी प्राप्तीच्या वस्तू आहेत या सगळ्या गोष्टी जर आपण या दिवशी पूजन जर केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा हा प्रवेश होत असतो, मग घरातली दरिद्रता, अलक्ष्मीचा नाश होत असतो. पण यासोबतच एक प्रथा देखील आपल्या म्हणजे संस्कृतीमध्ये प्रचलित आहे, ती म्हणजेच काय, तर या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला 13 दिवे लावायचे असतात, हे आपलं शास्त्र सांगतं. पण हे 13 दिवे कुठे लावायचे आणि ते का लावायचे, त्याची फळप्राप्ती काय आहे आणि सोबतच ते 13 दिवे लावत असताना कुठला मंत्र बोलायचा आहे, याबद्दल आता आपण बघायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपणास माहिती असेल की उद्या संध्याकाळी आपल्याला 13 दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि धनत्रयोदशीला याचा मानच असतो, कारण की 13 हा जो अंक आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. 13 हा अंक आरोग्य आणि संपत्तीचा तो प्रतीक मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला 13 दिव्यांचा उद्या मान हा असतो दिव्यांचा, तो आपल्याला आपल्या प्रत्येकाने उद्या घरात 13 दिवे हे लावायचेच आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला पहिला दिवा कुठे लावायचा आहे, तर पहिला दिवा जो आहे आपल्याला तो मुख्य दरवाजासमोर आपल्याला तो लावायचा आहे.
दोन साईडला आपण दोन दिवे तिथे लावतो. तर त्याच्यामुळे काय होतं, घरामध्ये लक्ष्मी प्रवेशासाठी हा दिवा लावला जात असतो आणि तो नेहमी आपल्याला उजव्या बाजूलाच लावायचा असतो आपल्या उंबऱ्याच्या, कारण की खूप जणांची जी काही प्रवेशद्वाराची जी काही डावी बाजू जी आहे, आता समजा आपण घरामध्ये प्रवेश करतो आहे, समजा आता हा उंबरा आहे, मी घरात प्रवेश करते आहे, तर आपली डावी बाजू ही खूप जणांची दक्षिण दिशा असते आणि इकडची जी असते ती उत्तर दिशा असते आणि त्याच्यामुळेच आपल्याला तो उजव्या हातालाच लक्ष्मीसाठी जो दिवा तिथे लावायचा असतो आणि यमदीप जे असते ते आपल्याला दक्षिण दिशेला करायचं असतं. त्याच्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजासमोर आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि उजव्या हाताला आपल्या माता लक्ष्मीसाठी तो दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर दुसरा दिवा जो आहे तो आपला कुबेराच्या दिशेने लावायचा आहे, ज्याला कुबेराची दिशा कुठली तर उत्तर दिशा, या दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. धन कुबेराची या दिवशी आपल्याला कृपा मिळते आणि आर्थिक वृद्धी सुद्धा होऊ शकते जर आपण दुसरा दिवा जर आपण उत्तर दिशेला आपल्या घरामध्ये लावला तर. तिसरा दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये, आपल्या तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जो लावायचा आहे, कारण घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि वाईट शक्ती ही दूर होत असते. सोबतच चौथा दिवा आपल्याला देवघरातल्या म्हणजे देवघरामध्ये आपल्याला लावायचा आहे, तो पण तुपाचा लावायचा आहे की जेणेकरून आपला अखंड सौभाग्य प्राप्ती ही होऊ शकते. त्यानंतरच आहे ते म्हणजेच काय आणि सोबतच आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो जर आपण देवघरामध्ये चौथा दिवा लावला तर. पाचवा दिवा लावायचा आहे तो म्हणजे किचनमध्ये, कारण किचनमध्ये आपणास माहिती आहे की अन्नपूर्णा मातेचा वास असतो तिथे, त्याच्यामुळे आपल्याला तिथे जर आपण दिवा लावला किचनमध्ये तर आपल्याला अन्न समृद्धी व आरोग्य आपल्याला म्हणजे ते कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकतं, कायमस्वरूपी ते स्थिर स्थावर होतं. त्यानंतर आपला सहावा दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्या तिजोरी आणि पैशाच्या ठिकाणी लावायचा आहे. तिजोरी म्हणजे तिजोरीच्या मध्ये लावायचा का तर नाही, तिजोरी जवळ तुम्ही तो लावू शकता, बाजूला तिथे लावायचा आहे. आणि याच्यामुळे काय होतं तर याच्यामुळे धन स्थिर राहतं आणि ते धन जे आहे ते कधी तिचा नाश होत नाही, त्यामुळे तिथे एक दिवा लावायचा आहे, सहावा दिवा. त्यानंतर सातवा दिवा जो लावायचा आहे तो तुम्ही बाथरूमच्या बाहेर किंवा पाण्याजवळ, जिथे तुमच्या घरामध्ये पाणी प्यायचं पाणी भरलेलं असतं, हंडा माठ जे काही असेल, फिल्टर असेल, त्याच्या बाजूला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. याच्यामुळे काय होतं तर दारिद्र्य आणि रोग दूर होतात जर आपण हा दिवा तिथे लावला तर. आठवा दिवा जो आहे तो प्रत्येक खोलीच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला तिथे दोन दोन दिवे प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला लावायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, घरभर प्रकाश आणि सकारात्मक स्पंदने ही जागृत होतात आणि वाढतात. त्यानंतर नववा दिवा जो आहे तो आपल्याला बागेमध्ये किंवा अंगणात लावायचा आहे, जेणेकरून आपलं वातावरण जे आहे जे अशुद्ध असतं त्या ह्या काळामध्ये थोडंफार थोडं म्हणजे रात्रीच्या काळामध्ये वेळेस तर नक्की आपल्याला ते वातावरण शुद्ध होतं आणि लक्ष्मी देखील दूर होत असते जर आपण अंगणामध्ये किंवा बागेमध्ये जर दिवा लावला तर. आणि त्याच्यानंतर आहे तो दहावा दिवा जो आहे तो आपला कचरा पेटीजवळ आपल्याला तो लावायचा आहे. जिथे आपण घरातला कचरा डस्टबिन वगैरे ठेवतो तिथे, म्हणजे त्याच्यावर नाही ठेवायचा आहे. ज्या जागेवर आपण डस्टबिन ठेवतो त्या जागेवर आपल्याला तो दिवा लावायचा आहे. 10वा दिवा, तो दिवा तिथे लावल्याने अलक्ष्मीचा नाश होऊ शकतो असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर येतं 11वा दिवा, तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा आपल्याला लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने खरं सांगते आपल्या पितरांचा देखील आपला आशीर्वाद प्राप्त होतो, सोबत श्रीहरी विष्णूंचा देखील आपला आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याच्यानंतर आपला सगळ्यात महत्वाचा आहे 12वा दिवा, तो म्हणजेच आपल्याला दक्षिण दिशेला यमदीपदान या दिवशी आपल्याला करायचं असतं. उद्याचा हा मुख्य दिवस असतो, वर्षातून एकदाच यमदीपदान, यमाच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा तिथे लावायचा आहे दक्षिण दिशेला 12वा दिवा. आणि 13वा दिवा जो आहे, आणि हो, पिंपळाच्या झाडाखाली लावताना तुम्हाला तो दिवा मोहरीच्या तेलाचाच लावायचा आहे तो तुम्हाला. आणि बाकीच्या दिव्यांमध्ये तुम्ही साधं तेल आपलं जे आहे जेवणाचं किंवा साधं जे तुम्ही देवाला वापरता ते जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. जर मोहरीचं वापरत असाल देवाला तर मोहरीचं तुम्ही वापरू शकता त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यानंतर 13वा दिवा जो आहे तो तुम्हाला घरातल्या आपल्या जो काही आपल्या खिडकी वगैरे असतात त्या खिडकीसोबत तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. कारण खिडकीजवळ दिवा लावणं शुभ मानलं जातं, शुभ मानलं जातं, कारण की नकारात्मक व वाईट शक्ती, वाईट ज्या गोष्टी आहेत त्यांचा आपल्याला लढण्याची आपल्याला एक ताकद मिळत असते जर आपण खिडकीजवळ तो 13वा दिवा लावला तर. तर अशा प्रकारे तुम्हाला 13 दिवे कुठे आणि त्याची फलप्राप्ती काय आहे हे संपूर्ण तुम्हाला सांगितलं आहे. आता सगळ्यात महत्वाचं येतं ते म्हणजे काय, आता हे 13 दिवे लावत असताना आपल्याला कुठले प्रभावी मंत्र बोलत हा दिवा लावायचा आहे. तर आपल्याला सगळ्यात तुम्हाला ते मी तो जो मंत्र आहे तो पीप करून देईल तुम्हाला, तो अत्यंत प्रभावी मंत्र आहे आणि तो मंत्र बोलूनच तुम्हाला ते 13 दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि मग ते त्यांच्या त्यांच्या जागेवर तुम्हाला ठेवायचे आहेत. तर तो मंत्र असा आहे, धनम देही लक्ष्मी त्वम सर्व संपत्ती प्रदायिनी दीप प्रकाशे मया दत्ते मा नाशम गभ्यता शुभे. अशा प्रकारे हा मंत्र आहे, तुम्हाला तो पीप करून देईल. हा मंत्र तुम्ही 13 दिवे प्रज्वलित केल्यानंतर, म्हणजे 13 दिवे एका ठिकाणी प्रज्वलित करायचे किंवा प्रज्वलित करताना तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे हात जोडून मनोभावे श्रद्धेने, आणि त्याच्यानंतर 13 दिवे त्या त्या जागेवर तुम्हाला ते प्रज्वलित करून तिथे ठेवायचे आहेत. आता सगळ्यात महत्वाचं, जर तुम्हाला या 13 ठिकाणी जर हे 13 दिवे लावणं शक्य नसेल तर सरळ सरळ तुम्हाला सांगते, ज्या ठिकाणी तुम्ही उद्या धनतेरसची पूजा मांडणी करणार आहात, जिथे धन्वंतरी देवता इतर जे काही धनसंपत्तीचे जे काही तुमच्या वस्तू आहेत असेल त्याचे जे काही तुम्ही पूजन उद्या करणार आहात घरामध्ये, त्या ठिकाणी जरी तुम्ही त्याच्या बाजूला किंवा एका ताटामध्ये जरी तुम्ही एकत्रित 13 दिवे जरी लावले तरी सुद्धा चालणार आहे. जर घरामध्ये तेवढी जागा नसेल 13 ठिकाणी 13 दिवे लावण्यासाठी, तर तुम्ही पूजेच्या समोर जरी 13 दिवे लावले तरी सुद्धा चालेल. फक्त हे दिवे लावताना हा मंत्र बोलायला विसरू नका, अत्यंत प्रभावी हा मंत्र आहे आणि त्याची फलप्राप्ती देखील तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मिळू शकते. आणि तुम्हाला सांगितलंच आहे, जर हा 13 अंक तर खूप शुभच आहे, उत्तम आरोग्य आणि धनसंपत्तीसाठी, माता लक्ष्मीचं घरात प्रवेश होण्यासाठी, आणि त्यासाठीच तुम्हाला हे 13 दिवे जे आहेत ते प्रज्वलित जर आपण उद्या केले त्या त्या जागेवरती हा मंत्र बोलून, तर 13 पटीने तुमचं वैभव वाढू शकतं. उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी जे काही हवं आहे ते उत्तम आणि 13 पटीने जास्त तुम्हाला ते मिळू शकतं. तशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samartha.